बातमी Sangli मधून आहे. Sangli मध्ये गर्भपातादरम्यान स्वाती जमदाडे नावाच्या महिलेचा मृत्यू झाला आणि त्यानंतर एकच खळबळ उडाली. मात्र या प्रकरणाच्या तपासादरम्यान एक धक्कादायक माहिती समोर येते. गर्भपातानंतर Mhaisala गावातील हॉस्पीटल लगतच्या परिसरामध्ये अर्भक पुरण्यात आल्याचं समजतंय. थेट जाऊयात या घटनास्थळी. आमचा प्रतिनिधी रणजित माजगावकर आता या ठिकाणी आहे. रणजित, हे संपूर्ण प्रकरण काय आहे आणि या सगळ्या संदर्भातला पोलीस तपास आता कुठपर्यंत आलाय?
रेश्मा, खरंच ही घटना महाराष्ट्राला हादरवून सोडणारी आहे. मी सध्या Sangli जिल्ह्यातलं म्हैसाळ या गावाच्या बाहेर जो नाला आहे या नाल्यामध्ये उभा आहे. माझ्या पाठीमागे थोडीशी नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल, इथं काल संध्याकाळी पोलिसांच्या मदतीनं इथं जेसीबीने इथं हा नाला उकरण्यात आलेला आहे.
हा
याचं मुख्य कारण की या नाल्यामध्ये साधारण एकोणीसहून अधिक जे अर्भक आहेत हे पुरण्यात आले होते. कोल्हापूर जिल्ह्यातला शिरोळ तालुक्यामधला डॉक्टर बाबासाहेब खिद्रापुरे हा जो B H M S doctor आहे तो साधारण बारा ते पंधरा वर्षापूर्वी या परिसरात आपल्या बहिणीकडे आला आणि इथेच त्यानं आपला दवाखाना थाटला.
हा
खरं तर तो तो स्त्रीरोग तज्ज्ञ नाही आहे, तरीही त्यानं बेकायदेशीररित्या लिंग चाचणी, त्यानंतर अबॉर्शन्स हे सर्व प्रकार आपल्या दवाखान्यामध्ये चालू केले. आणि म्हैसाळ हे खरं तर महाराष्ट्र आणि कर्नाटक बाउंड्रीवर आहे, त्यामुळे या दोन्ही राज्यातले जे या संदर्भातले जे ग्राहक आहेत, आपण त्यांना ग्राहकच म्हणणं योग्य ठरणार आहे, हे लोक या परिसरात येत होते आणि ते ज्यांच्या गर्भामध्ये मुलगी आहे अशा गर्भाला काढून टाकण्यासाठी इथं ते येत होते.
हा
साधारण चार दिवसांपूर्वी स्वाती जमदाडे या महिलेचं Abortion झालं, यामध्ये तिचा मृत्यू झाला. तर तिच्या पोटामध्ये सुद्धा स्त्री भ्रूण होतं, त्यामुळं तिचं Abortion करण्यात आलं आणि यात मृत्यू झाल्यामुळं त्या मुलीच्या वडिलांनी आणि तिच्या आईनं आक्षेप घेतला आणि त्यांनी पोलिसांमध्ये धाव घेतली.
हम्म हम्म
त्यानंतर हे सर्व प्रकरण बाहेर आलं, पोलिसांनी आपली यंत्रणा लावली, तोपर्यंत बाबासाहेब खिद्रापुरे आणि त्याची पत्नी फरार झालेली आहे. या संपूर्ण प्रकारामध्ये बाबासाहेबला जे जे मदत करत होते, गर्भ पुरण्यासाठी एक गवळी मदत करत होता, त्याला सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलंय, कंपाऊंडर याला ताब्यात घेतलेला आहे. आणि हॉस्पिटलच्या आसपास जी जागा होती तिथं आणि पुन्हा हा जो परिसर आहे शेतवडी आहे, या परिसरामध्ये रात्रीच्या वेळी हे सर्व भ्रूण पुरण्यात येत होतं.
हम्म हम्म हम्म
एकूणच हा धक्कादायक प्रकार जेव्हा समोर आला त्यावेळी अशा संदर्भात आणखी काही तक्रारी येतात का याकडे पोलीस सध्या लक्ष ठेवून आहेत. पण बाबासाहेबाच्या हे हा डॉक्टर बाबासाहेब आहेत याच्या तपासासाठी पोलिसांनी पाच पथकं वेगवेगळ्या ठिकाणी रवाना केलेली आहेत आणि त्याचा तपास मोठ्या प्रमाणामध्ये सध्या सुरू आहे. प्राजक्ता.
रणजित, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आता डॉक्टर खिद्रापुरेंवरती काही कारवाई होतीये का किंवा इथून पुढचा तपास पोलिसांचा कसा असतोय या सगळ्या संदर्भातले अपडेट वेळोवेळी तुमच्याकडून घेत राहू.